पुढे पुढील बातम्यांकडे. राज्यात आज सर्वत्र दत्तजयंतीचा उत्साह पाहायला मिळतो आहे. औदुंबर, गाणगापूर, माहूर, कुरवपूर, कर्दळीवन या दत्ताच्या प्रमुख स्थानांसह विविध दत्त मंदिरात पहाटेपासून भाविकांची रीघ लागली आहे. काकड आरती, महा मंगल आरती, अभिषेक, महापूजा, नैवेद्य तसंच विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. दत्तजयंतीनिमित्त शिर्डी इथल्या श्री साईबाबा मंदिर, दत्त मंदिर आणि मंदिर परिसरात फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली आहे. कोल्हापूरमधल्या शिरोळ तालुक्यातल्या श्री क्षेत्र नृसिंहवाडी इथं दत्तजयंती उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो आहे. मध्यरात्रीपासूनच हजारो भाविक नृसिंहवाडी इथं दाखल झाले असून मंदिर परिसरात वातावरण दत्तमय झालं आहे. राज्यासह कर्नाटक, आंध्रप्रदेश आणि गोवा या राज्यांमधूनही लाखो भाविक दिवसभर दर्शनासाठी पाण्याची येण्याची अपेक्षा करत आहेत. गर्दीचं नियोजन करण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज आहे. दत्तजयंती ही हिंदू पंचांगात असलेल्या मार्गशीर्ष पौर्णिमा या तिथीला साजरी केली जाते. हा दिवस म्हणजे भगवान दत्तात्रेय यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. राज्याबरोबरच देशभरात विविध ठिकाणी दत्तजयंतीचा उत्सव साजरा केला जातो.